नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, पोस्ट ऑफिस GDSमध्ये जर का तुमची निवड झाली तर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे आणि या भरतीसाठी सेंट्रलचे कास्ट असणे आवश्यक आहे का आणि सोबतच याची निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुम्हाला कोणत्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, ते सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याआधी जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकता की सिलेक्शन प्रोसेस आणि फिजिकल व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट याबद्दल यांनी माहिती दिलेली आहे, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. The list of applicant shortlisted for engagement will be released by the department on GDS online portal. Upon declaration of the result, the shortlisted candidate will be informed of the result and date of physical verification through SMS on their registered mobile number as well as through email on the registered email address. बघा, यामध्ये यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की जेव्हा तुमची शॉर्ट लिस्टेड जे कॅन्डिडेटची लिस्ट आहे ते जे GDS online portal म्हणजेच की पोस्ट ऑफिसची जी ऑफिशियल वेबसाईट आहे यावरती तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. त्यासोबतच बघा, रिझल्ट लागल्यानंतर जे पण विद्यार्थी शॉर्टलिस्टेड होणार आहे त्याची जे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आहे तुम्हाला मोबाईल नंबरच्या SMSद्वारे किंवा ईमेल IDवर मेल करून जे आहे तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. आणि बघा, यामध्ये त्यांनी आणखी एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे की however in case of non receipt of SMS email on the registered mobile number email address due to technical or any other reason, the department would not be responsible and no communication in this respect will be entertained. बघा, जर का तुम्ही शॉर्टलिस्टेड झाल्यानंतरही तुम्हाला SMS किंवा ईमेलद्वारे मेसेज येत नसेल तर यासाठी जे आहे डिपार्टमेंट जबाबदार राहणार नाही, हे स्वतः तुम्ही जबाबदार राहणार आहे यांनी इथे क्लिअरली सांगितलेलं आहे. म्हणून SMS म्हणजेच की मोबाईल नंबर आणि ईमेल ID दोन्ही गोष्टी जे ॲक्टिव्ह ठेवणं खूप गरजेचं आहे जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंत. आता आपण समोरचा मुद्दा बघूया की यांनी काय सांगितलेलं आहे. तर thereafter the shortlisted candidate would require to attend the office of the designate authority, the divisional unit head of the division unit where the post is notified of physical verification of document and further engagement formalities within a period of 15 days from the date of shortlisted. बघा, यामध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की डेट ऑफ शॉर्टलिस्टेड, जेव्हा तुम्ही शॉर्टलिस्टेड होणार त्याच्यानंतर जे 15 दिवस आहे या 15 दिवसाच्या आतमध्ये जे आहे तुम्ही पोस्ट ऑफिसच्या म्हणजेच डिव्हिजनल किंवा युनिट हेड ऑफ डिव्हिजन या ठिकाणी जाऊन म्हणजेच पोस्ट ऑफिसचे जे ठिकाण आहे जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं कुठे असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे 15 दिवसाच्या आतमध्ये, यांनी क्लिअरली इथं सांगितलेलं आहे. जर तुम्ही 15 दिवसाच्या नंतर जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेले तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ग्राह्य धरलं जाणार नाही, तर तुम्हाला शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटमधून बाहेर काढला जाणार आहे यांनी क्लिअरली इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, यामध्ये जर मी तुम्हाला सांगतो की डॉक्युमेंट काय काय लागणार आहे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहात तेव्हा, आणि सेंट्रल कास्टबद्दल पण माहिती देणार की सेंट्रल कास्ट लागेलच का आणि सेंट्रल कास्टचा जो फॉर्मॅट आहे तो कशा प्रकारे असणार आहे, चला आपण ते बघूया.
तर बघा, आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यांनी काय काय सांगितलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. Will be required to carry following document in original as applicable and two set of self attested photocopies for submission. बघा, यांनी जे डॉक्युमेंट ओरिजिनल मागितलेले आहे, जर तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट काढलेले नसतील तर डॉक्युमेंट काढून घ्या, जेणेकरून जेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट येणार त्या टाईमला गडबड व्हायला नको. आणि बघा, त्यासोबतच तुम्हाला two set of self attested म्हणजे स्वतः सिग्नेचर करून जे टू सेट मागितले गेलेले आहे फोटोकॉपीज, ते जेव्हा तुम्ही सबमिशन करायला जासाल तेव्हा या गोष्टी लागणार आहेत. आणि बघा, सर्वात आधी जर बघितलं आपण मार्कशीट मागितल्या गेलेली आहे 10वीची. त्यानंतर बघा आयडेंटिटी प्रूफ, आयडेंटिटी प्रूफमध्ये जर बघितलं आपण तर आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड या गोष्टी नेणं गरजेचे आहे. त्यासोबत बघा कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे. आता कॅटेगरी वाईज कास्ट सर्टिफिकेट कसं लागणार आहे आणि कोणते लागणार आहे मी तुम्हाला समोर फॉर्मॅट दाखवणारच आहे. त्यानंतर बघा, जे कोणी PWD candidate आहे त्यांच्यासाठी सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर EWS certificate, transgender certificate, transgender जर असाल तर ट्रान्सजेंडरचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर बघा डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणजेच की बघा 10वीचं जे सर्टिफिकेट आहे त्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ पण मेन्शन केलेली दिसून येते, तर ते सर्टिफिकेट तुम्हाला नेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा medical certificate issue by medical officer of any government. बघा, मेडिकल सर्टिफिकेट पण तुमचं लागणार आहे की फिटनेस तुमची कशा प्रकारे आहे ते पण तुम्हाला सांगलं जाणार आहे. आणि बघा, ही जी संपूर्ण माहिती आहे मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. तुम्ही जर अजून जॉईन झालेले नसाल तर लिंक जी आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन तिथून तुम्ही माझ्या टेलिग्रामला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला, मी तुम्हाला आता कास्ट सर्टिफिकेट जे फॉर्मॅट आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, तुम्हाला इथे दिसून येणार की format for SC ST certificate. आता हा जो फॉर्मॅट आहे SC आणि ST कॅटेगरीसाठी आहे. आणि बघा, ही जी पोस्ट आहे सेंट्रलची पोस्ट आहे, यासाठी म्हणून सेंट्रलचं कास्ट असणं आवश्यक आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं कास्ट अजून काढलेलं नसेल तर त्यांनी जे आहे सेंट्रलचं कास्ट काढून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काही प्रॉब्लेम व्हायला नको. तर चला, तुम्हाला मी दाखवतो की सेंट्रलचं जे कास्ट आहे कशा प्रकारे असते, तर तुम्ही बघू शकता. याचा जो फॉर्मॅट आहे मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला देणार आहे, तुम्ही तिथून पण बघू शकता. यामध्ये तुम्हाला संपूर्ण जे आहे तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा, मी तुम्हाला जे आहे OBC म्हणजेच की बघा अदर बॅकवर्ड क्लासेसचे जे फॉर्मॅट आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. हा अशा प्रकारे जो आहे OBCचा फॉर्मॅट तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा, तुम्हाला EWS category जे आहे त्यांचा पण फॉर्मॅट तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, income and asset certificate to be produce by economically weaker section याचा जो फॉर्मॅट आहे तुम्हाला हा असा दिसून येणार आहे. या प्रकारे जे आहे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जे आहे तुम्हाला या भरतीसाठी लागणार आहे, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही पास होसाल. तर अशा प्रकारची ही माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि काही जर तुम्हाला याच्याबद्दल काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.